राज्यातील महानगरपालिका, नगर परिषदा व नगरपंचायतीबरोबरच पीएमआरडीच्या हद्दीत तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असला तरी त्याची अंमलबजावणी कधी होणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता राज्यातील लाखो कुटुंबांना दिलासा मिळालाय. राज्य सरकारने तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा अध्यादेश तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केला. हा निर्णय नागरी भागातील तसेच प्रादेशिक योजनांमधील बिगर शेतीचा वापर परवानगी दिलेल्या क्षेत्रावरील जमिनींसाठी लागू आहे. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली. या अध्यादेशामुळे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट पासून तुकडेबंदी कायद्यामुळे अडकलेली घरे, प्लॉट आणि मालमत्ता व्यवहार आता कायदेशीर होणार आहे. महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्यांचे एकत्रीकरण अधिनियमात सुधारणा करण्यात आली असून सर्व नागरिक क्षेत्रांमधील तुकडेबंदी कायदा पूर्णपणे रद्द करण्यात आलाय. याचा लाभ राज्यातील सुमारे पन्नास लाख कुटुंबांना म्हणजे जवळपास दोन कोटी नागरिकांना होणार आहे. म्हणूनच आजचा सविस्तर व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. मंडळी, हा अध्यादेश म्हणजे महाराष्ट्राच्या नागरीकरणाला नवीन गती देणारा निर्णय आहे. आतापर्यंत तुकडेबंदी कायदा फक्त कृषी क्षेत्रासाठी लागू होता. त्यानुसार बागायत किंवा जिरायत जमिनींसाठी ठराविक प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केलेले होते. पण शहरांच्या सभोवतालच्या भागात गरजेपोटी लोकांनी त्यापेक्षा कमी क्षेत्राचे प्लॉट किंवा घरांसाठी व्यवहार केले होते. अशा व्यवहारांना कायदेशीर दर्जा नव्हता, त्यामुळे सातबारा उतार्यावर नावं येत नव्हती, वारसा हक्क अडकलेले होते, बँक कर्ज मिळत नव्हतं आणि विकास प्रकल्प रखडले होते. आता या सर्व समस्या सुटणार आहेत. महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी स्पष्ट केले की हा निर्णय ऐतिहासिक आहे. एकोणपन्नास लाख कुटुंबांना न्याय मिळालाय, सुमारे दोन कोटी नागरिकांना दिलासा मिळणार आहे. हा अध्यादेश तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तत्काळ अंमलात येत आहे. यात कोणते क्षेत्र येतात तर महापालिका, नगर परिषदा, नगरपंचायतींच्या हद्दीतील क्षेत्र, पुणे, नागपूर, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, ग्रोथ सेंटर्स, विशेष नियोजन प्राधिकरणे आणि युडीसीपीआर अंतर्गत शहर किंवा गावांच्या परिघातील सर्व क्षेत्रे यात समाविष्ट आहेत. म्हणजे शहरातील आणि शहरालगतच्या सर्व बिगर शेती जमिनींना याचा लाभ मिळेल. आता महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. जर तुमचा व्यवहार नोंदणीकृत असेल पण सात बारा उतार्यावर नाव नसेल तर आता मालकी हक्क म्हणून थेट नाव नोंदवलं जाईल. जर व्यवहार नोटरीद्वारे झाला असेल आणि नोंदणीकृत नसेल तर संबंधित सब रजिस्ट्रार कार्यालयात नोंदणी करून तुम्ही तुमचे हक्क नोंदवू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोणतंही शुल्क, दंड किंवा फी आकारली जाणार नाही. पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीतील सर्व व्यवहार या योजनेत येतील.
महसूल विभाग लवकरच सविस्तर कार्यपद्धती जाहीर करणार आहे. सर्व विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयांना मार्गदर्शक सूचना दिल्या जातील. त्यामुळे प्रक्रिया अतिशय सोपी आणि पारदर्शक राहील. मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं की महसूल विभाग आता अधिक लोकाभिमुख, सक्षम आणि गतिमान होणार आहे. महसुली कायद्यांमध्ये सुधारणा सुरू आहेत. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती प्रकरणांना गती दिली जाते. गेल्या आठ महिन्यात महसूल मंत्री स्तरावर प्रलंबित असलेल्या दोन हजार केसेस मार्गी लावल्यात. पुढील तीन वर्षात एकही खटला प्रलंबित राहणार नाही असं नियोजन आहे. याशिवाय व्हर्टिकल सातबारा ही नवी योजना येणार आहे. यात प्रक्रिया अशी असेल की आधी मोजणी, मग खरेदी खत, त्यानंतर नोंदणी, म्हणजे सगळं एकाच ठिकाणी सुटसुटीत आणि जलद होणार आहे. तेव्हा आता हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.